राजकारण म्हटलं की कोल्हापूर आणि कोल्हापूर म्हटलं की सहकार, गटबाजी आणि ठराव. सध्या राजकीय वातावरण कोल्हापूरच्या ढवळून निघाले. राज्य पातळीवरील महायुती म्हणून तर दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडी म्हणून हे एकत्र लढणार असल्याची घोषणा झाली. ही घोषणा झाली असली खरी, तर कोल्हापुरात मात्र चित्र जरा वेगळं आहे. कागदावर आघाडी असली तरी प्रत्येक घटक पक्षातच माझं तिकीट मलाच ही चढाओढ सुरू झाली. एकाच गटात एकाच पक्षाचे 2 ते 3 इच्छुक शड्डू ठोकून उभे राहिले. एकाला तिकीट दिलं तर दुसरा खरंच मदत करेल का, हा संशय कल्लोळ कार्यकर्त्यांमध्ये पसरलाय. तिकीट न मिळालेला नाराज कार्यकर्ता अधिकृत उमेदवाराला पाडण्यासाठी गुप्त हालचाली करण्याची भीती व्यक्त होते. नाराज झालेला मदत करणार का, यावरून मतदारसंघाचा निकाल बदलण्याची भीती आहे. ही भीती दोन्ही आघाडींना सतावू लागली. या निवडणुकीत केवळ जिल्हा परिषदेचा विचार नाही, तर या इच्छुकांच्या मनात गोकुळ दूध संघ आणि जिल्हा बँकेच्या भविष्यातील निवडणुकांची देखील समीकरण फिरू लागले. आता एका पक्षाचं तिकीट घेतलं तर उद्या गोकुळच्या लढतीत कुणाची बाजू घ्यायची, या प्रश्नानं अनेक संभाव्य उमेदवारांना गोंधळात टाकले. कोल्हापूरच्या सहकाराच्या राजकारणात स्थानिक स्वार्थ आणि वैयक्तिक निष्ठा या निर्णायक ठरणार आहेत. त्यामुळे अनेक कार्यकर्ते दोन्ही आघाड्यांची संबंध टिकवून ठेवण्याचा आटोकाट प्रयत्न करतायत, पण त्यांची ही दुहेरी भूमिका त्यांना तिकीट देण्याच्या वाटचालीवर अडचणीची ठरू शकते. कोणाच्या पाठीशी राहायचं आणि कोणाला विरोध करायचा या विचारात अनेकांची कोंडी झाल्याची आजच्या घडीला जिल्हाभर स्थिती आहे. या सर्व गोंधळात मतदार यादीवरून तयार झालेल्या प्रश्नांच्या निमित्तानं निवडणूक आयोग तयारीसाठी आणखी वेळ घेणार का, यावरून देखील जिल्ह्यात आता चर्चांना उधाण आले. थोडक्यात कोल्हापुरात आघाडीचं राजकारण कागदावर, पण प्रत्यक्षात माझा गट माझे निष्ठावान आणि हेच निर्णायक आजच्या घडीला ठरणार आहेत. कोल्हापूरच्या या राजकीय स्थितीवर तुमचं काय मत आहे, आम्हाला कमेंट करून.
बोर मारायचे आहे? मग आजच संपर्क करा गिनीज बुक नोंदणीकृत भूजल संशोधक पांडुरंग जगन्नाथ साळुंखे यांना. तसेच तुम्हाला तुमचे घर, जागा किंवा इतर अडचणी असतील तर तुम्हाला उपाय व मार्गदर्शन करतील. आजच कॉल करा पांडुरंग जगन्नाथ साळुंखे, मोबाईल नंबर 9665633970. विश्वास आणि अनुभवाचं एकमेव नाव पांडुरंग जगन्नाथ साळुंखे.